आता एकनाथ शिंदेनंतर राहुल गांधी यांनी पण एक नवीन योजनेचे उद्घाटन केलेले आहे. त्यांची सरकार आली तर त्यांनी हे आश्वासन पण दिलेलं आहे की त्यांनी आता त्यांची सरकार आली त्यांना महिलांसाठी नवीन एक योजना उघडणार आहे. त्या योजनेचं नाव महालक्ष्मी योजना अशी असणार आहे. त्या योजनेमध्ये आपल्याला तीन हजार रुपये आपल्या खात्यात खटाखट खटाखट जमा होणार असे आश्वासन राहुल गांधी यांनी त्याच्या मागील सभेमध्ये दिलेले आहेत. तरी तुम्हाला माहीत नसेल या योजनेचे मा माहिती तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला ही माहिती सांगू. आणि ही आपण सध्या आपण गुगलवरून काढलेली माहिती आहे जी की त्यांच्या भाषणाचे लेखा लिखित रूपामध्ये स केलेले आहे. त्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये की त्यांनी काय म्हणाले आहे त्याच्या मागील भाषणामध्ये. आणि आता या योजनेमध्ये खूप काही अशा नवनवीन गोष्टी पण आहेत ज्याचे तुम्हाला फायदा होईल पुढील पुढील तुमच्या प्र प्रवासामध्ये. आणि बसची सुविधा पण त्यांनी मोफत करण्याचं असं आश्वासन दिलेलं आहे. एकनाथ शिंदे म्हणाले होते की त्यांचे सरकार आल्यानंतर त्यांनी एकवीसशे पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करणार आहोत. पण आता राहुल गांधींनी एक नवीनच महालक्ष्मी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये देणं दरमहा मिळणारा राहुल गांधी यांचे असे आश्वासन होते त्यांचे. त्या आश्वासन कोणाला काय होईल मा पुढे मागील माहिती नाही, पण आता ते सर्वांना असे आश्वासन देत आहेत की त्यांची सरकार आले तर ते सर्व महिलांना म्हणजेच लाडक्या बहिणींना सर्व महिला लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये दरमहा देणार आहोत. प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यात ही रक्कम दिली जाईल. तीन हजार रुपये खटाखट खटाखट दिले जातील. महाराष्ट्रातील महिला महाराष्ट्रात बसमध्ये गेल्या तर त्यांचा बस प्रवास देखील मोफत केला जाईल. तुम्ही विचारलं का? कारण तुम्हाला महागाई या सरकारने त्रस्त करून टाकलं. तसंच गॅस सिलेंडर वाढ, महागाई यामुळे महाराष्ट्रातल्या महिलांसाठी आम्ही पहिली गॅरंटी जाहीर करत आहोत असं राहुल गांधींनी सांगितलं. इतर गॅरंटी तुम्हाला शरद पवार, उद्धव ठाकरे आणि मल्लिकार्जुन करेल सांगितलं असंही राहुल गांधी म्हणाले. मा मुंबई राज्य महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत आल्यानंतर पाच आश्वासने देण्यात आली होते आहेत. यातील पहिले आश्वासन महिलांसाठी महालक्ष्मी योजनेची घोषणा काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी केली होती. ते मुंबईतील महाविकास आघाडीचा प्रचार सभेत बोलत होते. महाविकास आघाडीतून विधानसभा निवडणुकीसाठी पंचसूत्री जाहीर करण्यात आली. त्याचा पाच मोठ्या आश्वासनाचा समावेश आहे. यातील पहिले आश्वासन राहुल गांधी यांनी जाहीर केले. भाजप सरकारच्या काळात महागाई वाढली आहे. हे सरकार राज्यातील प्रत्येक कुटुंबियांना नव्वद हजार रुपये काढून घेत असल्याचा दावा राहुल गांधी यांनी केला होता. त्या त्यामध्ये काय खरं काय खोटं आपल्याला माहिती नाही आहे. हे तुम्हाला दीड हजार रुपये देण्याचे आश्वासन देतात, पण काम मात्र ते अदानी अदानी अंबानी यांचे करतात. म्हणून आम्ही राज्यातील जनतेसाठी पंचसूत्र घेऊन आलो आहोत असे सांगत राहुल गांधी यांनी महालक्ष्मी योजनेची घोषणा केली. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत आल्यास महिलांना महालक्ष्मी योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये दिले जातील. तसेच राज्यातील सर्व महिलांना एस टी बस प्रवास मोफत कसा करेल असे राहुल गांधी यांनी जाहीर केले. मविआचे सरकार महिलांच्या खात्यात प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये जमा करेल. तसेच बसचा प्रवास त्यांच्यासाठी एक एक रुपया द्यावा लागणार नाही.
राहुल गांधी यांनी मुंबईच्या सभेमध्ये काय सांगितले हे पण जाणून घ्या. प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये खटाखट खटाखट जमा होणार आहेत. महाराष्ट्रातील महिलांना बस सेवा मोफत केली जाईल. एक रुपया घेतला जाणार नाही. भाजप सरकार महागाई वाढवली आहे. आमची पहिली गॅरंटी म्हणजे तीन हजार रुपये आणि मोफत बस प्रवास हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. यावेळी भाषण करताना राहुल गांधी इंडिया I डीच्या पाच गॅरंटीपैकी पहिली गॅरंटी असणार असणाऱ्या महालक्ष्मी योजनेबाबत माहिती देतात सांगितले की महाविकास आघाडीचे सरकार येताच महाराष्ट्रातील महिलांच्या बँक खात्यामध्ये खटाखट खटाखट तीन हजार रुपये जमा होणार. प्रत्येक महिन्याला जमा होणार. एवढंच नाही, महिलांना महाराष्ट्रातील बस प्रवास देखील मोफत होणार. एवढंच नाही, त्यांनी खूप काय अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून. मी प्रयत्न करेल की त्यांचा मला व्हिडिओ सापडला तर शॉर्ट्सच्या माध्यमातून मी आपल्या पेज आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकायचा प्रयत्न करेन. तरी व्हिडिओ एवढाच आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता तुम्ही या योजनेला लाभ घेऊ शकाल का हे जाणून घेण्यासाठी व या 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 योजनेसाठी पुढील प्रक्रियेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील प्रक्रिया आपण या चॅनलमध्ये टाकण्यात येईल. धन्यवाद.